नमस्कार सगळ्यांना. महाराष्ट्रामध्ये जी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना चालू आहे, या योजनेने जे अभ्यासू व्यक्तींवर कसा अन्याय चालवलेला आहे, म्हणजे गुणवंत विद्यार्थी यांनी बाजूला ठेवले आणि अपात्र विद्यार्थ्यांना कशा जागा दिल्या हे मी तुम्हाला या माहिती देतो आणि कसा विद्यार्थ्यांवर अन्याय चालू केलेला आहे हे तुम्हाला दिसेल. पहिलं शिक्षण विभागाबद्दल, कारण आपण शिक्षकी पेशाचे आहोत म्हणून आपण शिक्षक पेशाबद्दल बोलूया. पहिलं काय म्हटलं, शिक्षक विभागामध्ये 12वी आणि 15वी झालेल्या लोकांना संधी दिली. आता तुम्हाला जर माहीत आहे, प्राथमिक शिक्षक होण्यासाठी तुम्हाला D.Ed आणि CET किंवा TET उत्तीर्ण पाहिजे आणि पवित्र पोर्टलद्वारे तुमची नेमणूक होते. पण यांनी काय केली, प्रशिक्षण देण्यासाठी 12वी, 10वी आणि फक्त D.Ed झालेलं, म्हणजे CET नाही काही नाही त्याचं, त्या विद्यार्थ्यांना नेमणूक दिली. यामुळे CTET आणि TET उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांवर अन्याय झाला. कारण काय, तुम्ही जर 12वी झालेल्या लोकांना आणि D.Ed झाले, 15वी झालेल्या लोकांना प्रशिक्षण देताय, त्या शाळेवर काम देताय, म्हणजे पण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये TET आणि CTET पात्र असणाऱ्या उमेदवारांची संख्या असतानासुद्धा तुम्ही अपात्र उमेदवारांना प्रशिक्षण देताय, म्हणजे याचा परिणाम वाईट आहे ना. म्हणजे तुम्ही चांगल्या गुणवंत विद्यार्थ्यांना घेत नाही, मात्र 12वी झालेल्या लोकांना प्रशिक्षण देताय किंवा 15वी. भविष्यात हे काय करणार आहे, 12वी झालेल्या विद्यार्थ्याला जर तुम्ही प्रशिक्षण दिलं म्हणजे शाळेवर तुम्हाला शिकायला पाठवायचं आहे का, तर विद्यार्थ्यांना शिकवायला शिक्षक पाहिजे, स्वतः शिकायला नको. म्हणून यांनी काय करायला पाहिजे, TET आणि CTET पात्र होते त्याच उमेदवारांना संधी दिली पाहिजे होती, यांना द्यायला नाही पाहिजे होती. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये शिक्षण विभागामध्ये फक्त महिलांना संधी दिली, फक्त महिलांना, म्हणजे त्या गावामध्ये ज्या महिला असतील 12वी झालेल्या, 15वी झालेल्या, D.Ed झालेल्या त्यांना घ्या. मग पुरुषांनी काय करायचं, म्हणजे माझ्या गावामध्ये ज्या शाळा आहेत तिथे अपात्र 12वी झालेली महिला, 15वी झालेली महिला काम करते आणि मी स्वतः CTET पात्र असून पुरुषाला घेतलं नाही, म्हणजे हा पुरुष वर्गावर एकदम अन्याय करणारी बाब आहे. म्हणजे शिक्षक पात्रता म्हणजे परीक्षा पास करून विद्यार्थ्यांचा फायदा काय, 12वी झालेली महिला जर शाळेवर काम करते आणि शिक्षक पात्रता उत्तीर्ण असलेल्या तरुणाला जर तुम्ही घेत नाही तर याचा किती वाईट परिणाम आहे. म्हणजे गुणवंत विद्यार्थ्यांना कसं बाहेर ठेवता येईल या योजनेने ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा बघा, या योजनेचा सगळ्यात अजून महत्त्वाचा परिणाम म्हणजे काय, शिक्षक विभागामध्ये मुख्याध्यापकांचे जे नातेवाईक आहेत किंवा सरपंचाचे नातेवाईक आहेत, त्या गावातील प्रतिष्ठित व्यक्ती असेल त्याचे नातेवाईक आहेत, ती महिला असो किंवा काही ठिकाणी पुरुष असेल, यांनाच घेतलं, मात्र सामान्य गुणवत्ता विद्यार्थ्याला घेतलं का? म्हणजे एखादी महिला 12वी पास असेल, ती मुख्याध्यापकाची नातेवाईक आहे ना, मग तिलाच घेतलं नाही बाबा आम्ही तिची निवड केली, कशा तुम्ही कसं काय निवड केली तिची, प्रशिक्षण घेण्याचा अधिकार फक्त तिलाच का दिला तुम्ही? म्हणजे यांनी काय केलं, फक्त आपले जवळचे नातेवाईक. आता मी स्वतः माझ्या गावातल्या शाळेवर गेलो तर मुख्याध्यापकांनी काय केलं, B.Ed झालेली महिलेचं पहिलंच तिला सांगितलं तिची निवड झाली, पण B.Ed झालेला उमेदवार 1 ते 5मध्ये प्रशिक्षण घेऊ शकतो का, तर अजिबात घेऊ शकत नाही. म्हणजे यांनी काय केलं, फक्त गुणवंत विद्यार्थ्यांवर अन्याय करण्यासाठी केलं, कारण याच्यामध्ये मुख्याध्यापक पण तेवढे दोषी आहेत आणि मुख्याध्यापक किंवा आणि विस्तार अधिकारी असतील हे सुद्धा त्याच्यामध्ये दोषी आहेत ना, कारण यांनी जर सांगितलं पाहिजे होतं का शिक्षक विभागामध्ये म्हणजे शिक्षक होण्यासाठी पात्र उमेदवार पाहिजे, म्हणजे प्रशिक्षण जरी तुम्ही काढत असाल पण तुम्हाला प्रशिक्षण घेण्यासाठी पण पात्र उमेदवार द्यावा लागतो. एवढंच तुम्हाला जर मुख्याध्यापक राहून शाळेचा तुम्हाला माहीत नसेल, 12वी झालेली महिला असेल किंवा पुरुष, तो खरंच अध्यापन करू शकेल का, ही बाब पण लक्षात घेतली पाहिजे होती. त्याच्यानंतर अजून एक दोष काय माहिती आहे का, खूप शाळेवर हे प्रशिक्षणार्थी जात नाही. बघा, खूप अशा शाळा आहेत का हे प्रशिक्षणार्थी त्याच्यावर जात नाही, पण मुख्याध्यापक त्यांना 4-5 हजार रुपये देतो, म्हणजे 10,000 रुपये भेटतात ना, तर मुख्याध्यापक त्यांना काय सांगतो, तुम्ही 4-5 हजार घ्या आणि 4-5 मला देऊन टाका, तुम्ही येऊ नका, आम्ही फक्त सह्या मारतो. म्हणजे असं सुद्धा केलेलं आहे. खूप शाळेंवर हे प्रशिक्षणार्थी जात नाही. त्यांनी काय केलं का फक्त सांगितलं तुमचे कागदपत्र आणून द्या, तुम्ही येऊ नका, पण पगार झाल्यानंतर अर्धे पैसे आम्ही घेऊ आणि अर्धे तुम्ही घ्या, असं सुद्धा या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेमध्ये हा कारभार चालू आहे. आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा सगळ्यांसाठी, त्यामुळे अभ्यासू व्यक्तींवर परिणाम झालेला आहे. बघा, म्हणजे जे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करता, म्हणजे काही ग्रामपंचायतमध्ये लागले, काही पोलीस खात्यामध्ये, काही प्रशिक्षण घेत आहे, हे आता आंदोलन करायला लागले, आम्हाला ह्या जागेवर कायम करा, म्हणजे 12वी झालेल्या लोकांना तुम्ही कायम करा. म्हणजे ज्या लोकांनी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करून नोकरीचे, आता तुम्हाला हे काय म्हणतात, आम्ही 1,34,000 लोकांना रोजगार नाही. अरे बाबा, पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन बघितलं असेल तर 2,11,000 जे पात्र उमेदवार आहेत CET किंवा TET झालेले 2,11,000 आहेत फक्त शिक्षण विभागामध्ये, ते नोकरीची वाट बघताय आणि तुम्ही 12वी झालेल्या 15वी झालेल्या लोकांना अशा प्रशिक्षण देतात आणि नंतरून हे आंदोलनं करतात. तर यांना काय करा, कायम रोजगार द्या. तर अशा प्रकारे ही योजना कायमस्वरूपी बंद झाली पाहिजे आणि योजना जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत शिक्षक भरती होणार नाही. मी तुम्हाला एक सांगतो, त्यामुळे ही योजना बंद होण्यासाठी सगळ्यांनी एकत्र या. शिक्षक विभागामध्ये जर तुम्हाला CET आणि TET pass असेल, नोकरी पाहिजे असेल तर ही योजना बंद झाली पाहिजे. कारण प्रत्येक शाळेवर 10वी 12वी झालेले लोक कामं करत आहे, 15वी झालेले आणि CTET उत्तीर्ण असणारे लोक नोकरीची वाट बघत आहे. त्यामुळे ही योजना बंद झाली पाहिजे. पात्र उमेदवार आहे त्यांनाच. आणि काय म्हणतात, आम्ही CTET pass आहे, प्रशिक्षण घेत आहे. पण जरी तुम्ही प्रशिक्षण घेत आहे, आपला पवित्र पोर्टलचा नियम काय काय आहे का, शिक्षक बनायचं असेल तर तुम्हाला पवित्र पोर्टलद्वारे यावं लागतं. म्हणजे तुम्ही प्रशिक्षण घेऊन या आणि आम्ही पवित्र पोर्टलने या, हे कोणी सांगितलं? त्यामुळे काय केलं पाहिजे, सगळ्यांनी एकजूट व्हा आणि ही योजना बंद पाडण्यासाठी आंदोलन करा आणि यांच्याविरुद्ध कोर्टात जरी जावं लागलं तरी कोर्टात जाऊया आणि ही योजना बंद करायची. कारण प्रशिक्षण योजना जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत अभ्यासू विद्यार्थ्यांना न्याय मिळणार नाही. ते आपण काय त्यांना म्हणत नाही तुम्ही जॉब घेऊ नका, तुम्ही आमच्याबरोबर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करा, परीक्षा पास व्हा, तुम्ही पण नोकरी घ्या, पण फुकट नोकऱ्या कोणाला देऊ नका. कारण अभ्यास करणाऱ्या व्यक्तींचं काय व्हायचं? हां, ज्यांनी रात्रंदिवस पैसे 2-2, 3-3 लाख रुपये भरून D.Ed केलं, B.Ed केलं, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी मुंबई पुण्यासाठी तिकडे गेले, पास झाले आणि आता तुम्ही म्हणताय 12वी झालेलं कायम नोकरी द्या. तर खरं तर या अशा आंदोलनाला जे पुढाकार घेतात त्यांना पण या गोष्टी समजल्या पाहिजे का आपण चुकीची मागणी करत आहोत. एवढाच माझा व्हिडिओ होता. फक्त माझं एवढं आहे, अभ्यासू व्यक्तींनाच नोकऱ्या दिल्या पाहिजे, फुकटच्या नोकऱ्या कोणाला नको. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करा, पेपर पास व्हा आणि नोकरीचा हक्क घ्या. पण पवित्र पोर्टल दिलं आहे ना शिक्षकांना, शिक्षक व्हायचं असेल तर पवित्र पोर्टलला या. पण हे म्हणतात माशे आम्हाला या शाळेवर काम केलं, आम्हाला कायम करा. म्हणजे जे विद्यार्थ्यांनी पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन केलं आहे, अभ्यास केला आहे, त्याचं काय? व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा.